नमस्कार, मी मयुरी. आज आपण बनवणार आहे लसूणची चटणी. लसूण ह्याच्यामध्ये अख्खा लसूण न वापरता मी ह्याच्यामध्ये कोणता पदार्थ वापरणार आहे ते नक्की बघा. आणि मस्त अशी मग चटणी होते. एका चपातीऐवजी तुम्ही दोन चपात्या एक्स्ट्रा खाल हे गॅरंटी देते आणि एकदम भारी चटणी होते. चला आता आपण सुरुवात करूया. इथे बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत शंभर ग्रॅम मी. त्याच्यामध्ये मी पाण्यामध्ये मी भिजत घातलेल्या अर्धा तासासाठी कोमट पाणी करून घेतलेलं आणि ते घातलं पाणी याच्यामध्ये आणि अर्धा अर्धा तास मी भिजत घातलेल्या मिरच्या आणि मस्त अशा मिरच्या भिजून झालेल्या आहेत. आता मी एका चिमट्याच्या सहाय्याने मी मिरच्या सर्व काढून घेते आणि जे राहिलेलं पाणी आहे ते आपल्याला फेकून द्यायचं आहे. आणि पाण्यामध्ये मिरच्या घातल्यामुळे आहे ना चा चांगल्या अशा सॉफ्ट होतात मिरच्या आणि मग मिक्सरमध्ये आहे ना बारीक करायला आपल्याला जास्त हे होत नाही, म्हणजे जास्त फिरवायला नाही लागत. एक दोन वेळा मिक्सरमध्ये फिरवलं की पटकन असं होऊन जातं. हे बघा, बघू शकताय मस्त अशा नरम मिरच्या झालेल्या आहेत. एक अशा मस्त नरम व्हायला पाहिजे मिरच्या, तर मग हे होतं चांगली मिरचीची चटणी आपली वाटली जाते. आणि ह्यामध्ये मी लसूण ही लसूण वापरलेली आहे, गावावरून लसूण आलेली आहे. हे लसणीचे कांदे बघा, लसणीचे कांदे आता हे असे आहे ते आणि वरून हिरवी पात हे पूर्ण वापरणार आहे मी ह्याच्यासाठी चटणीसाठी. एकदम मस्त फ्लेवर, एकदम सुगंध येत होता चटणीचा. आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे याच्यामध्ये मी. आता हे चांगले स्वच्छ धुवून चिरून घेतलेले आहे. याच्या यामध्ये आपल्याला दोन चमचे धणे घेतलेत मी मोठे, एक चमचा बडीशेप घेतले आणि एक चमचा जिरे घेतले. हे सर्व आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचे, धणे, बडीशेप आणि जिरं. हे आपल्याला फोडणी दे फोडणीसाठी द्यायचे. आपण ही फोडणीची चटणी करणार आहे, एक नंबर चटणी होते. तुम्ही अशा प्रकारे नक्की करा, तुम्हाला सर्वांना आवडेल ही चटणी. आता हे दोन मिनटं भाजून झाल्यानंतर धणे, बडीशेप, जिरं हे आपण मिक्सरमध्ये पहिल्यांदा बारीक करून घेऊ, थोडंसं मीठ घालून ह्याच्यामध्ये. हे बघा, हे वाटून घेतले, असं जाडसरच वाटले, एकदम बारीक पावडर केली नाही, कारण ती आपण चटणी खाताना जे मधी दाताखाली येईल ना ते मस्त लागेल. आता आपण त्याच मिक्सर जारमध्ये पहिल्यांदा मिरच्या आपल्याला वाटून घ्यायच्या, त्या बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा असंच करा वाटायचं आहे आणि नंतर मग पाणी घालायचं यामध्ये गरजेनुसार आपल्याला, म्हणजे मिरची वाटण्यापुरतं आपल्याला पाणी घालायचं यामध्ये. आता मी मिरच्या वाटून घेते पहिल्यांदा पाणी न घालता. हे बघा, पाणी न घालता मी मिरच्या अशा फिरून घेतलेल्या आहेत, अजून बारीक व्हायचे तर यामध्ये अजून मी पाणी घालून मिरची वाटून घेणार आहे. आणि यामध्ये आता आपण जे लसूण पात चिरून ठेवलेली आणि लसूण पण अख्खा कांदा होता ते पण, कोथिंबीर हे सर्व यामध्ये घालते. अर्धा कप पाणी घातले यामध्ये. आता परत आपण मिक्सरला मस्त बारीक पेस्ट करून घेऊया. बघू शकताय मस्त अशी पेस्ट झालेली आहे. पाणी घातल्यामुळे मिरचीचा म्हणजे मिरची पण डबल झालेली आहे यामध्ये. आणि परत एकदा असं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया आपण.
बघू शकताय मस्त अशी मी आपण ह्याच्यामध्ये लसूण पात घातले म्हणजे पूर्ण, त्यामुळे मस्त असा सुगंध येतो आहे चटणीला आणि कुठेही चटणी हिरवी वगैरे झाली नाही. तर इथे मी चार मोठे चमचे तेल घेतलेले आहे आणि त्यामध्ये एक चमचा तूप घातलेले. तूप ह्यासाठी घातले की तिखटपणा कमी होईल, बॅलन्स करण्यासाठी तिखटपणा एक चमचा तूप घातले आणि ह्यामध्ये धणे बडीशेप जिरे पावडर आपण केलेली ती घातली याच्यामध्ये तीन चार चमचे. हे दोन मिनटं आपण परतून घेऊया ह्याच्यामध्ये तेलामध्ये. हे दोन मिनटं परतून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जास्त गरम नाही करायचे तेल, नाहीतर मग मिरचीची पेस्ट आपण घालताना ह्याच्यामध्ये तडतड म्हणजे तेल उडू शकतो अंगावरती, म्हणून तर आपण मीडियमच बघू शकताय, जास्त तेल गरम केलेलं नाही. आता हे सर्व आपण जी पेस्ट घातलेली आहे ती मस्त अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे एक दहा मिनटं तरी. आणि गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे, म्हणजे बारीक गॅसवरती आपल्याला हे सर्व परतून घ्यायचे चटणी. आणि मस्त चटणी होते एकदम अशी पंधरा दिवस आरामशीर फ्रीजमध्ये टिकते आणि बाहेर जर ठेवली तर आठ दिवस आरामशीर टिकते. एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकतो आपण. मस्त असे बघू शकता लसणीचे पात आपण घातलेली ते मधून मधून असे हिरवे दिसते आणि धणे बडीशेप जिरे हे पावडर घातले त्याच्यामुळं पण मस्त असा. तुम्ही यामध्ये हिंग पण घालू शकता, पण मी जो लसणा लसूणचा आपला फ्लेवर आहे तोच ह्याच्यामध्ये मी ठेवला आहे. दुसरं म्हणजे ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा काही घातलं नाही. एकदम मस्त चटणी अशी होते, गरमागरम चपाती, तूप लावलेली चपाती आणि चटणी मस्त एकदम, किंवा भाकरीबरोबर एक नंबर चटणी होते ही. हे बघा मस्त अशी आता चटणी आपण परतून घ्यायचे. आणि आता ही चटणी परतत असताना म्हणजे उडते चटणी अशी, म्हणजे त जसजशी गरम होते तर तशी ते शि शिंतोडे उडत जातील. तर हे ना आपण याच्यावरती झाकण ठेवून दोन वेळा, दोन ते तीन वेळा असे दहा मिनटं करून आपण असं झाकण ठेवून द्यायचं आहे. यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घातले. थोडं आपण धणे पावडर करताना मीठ घातलेलं म्हणून आता थोडं परत घातले, थोडं कमी वाटलं मीठ, तर यामध्ये घातलेलं आहे मी मीठ. आता परत एकदा मिक्स करून घेऊया आणि आपण झाकण ठेवून एक दहा मिनटं वाफ दे. हे बघा परत चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, सारखं हलवत राहायचं आहे. एक पाच मिनटं आपण हलवायचं आहे सतत आणि त्याच्यानंतर मग झाकण ठेवून द्यायचं आहे एक दहा मिनटासाठी. मग मस्त असं तेल सुटेल. हे बघा बघू शकताय चटणी आता अशी शिंतोडे उडायला सुरुवात झालेली आहे. आता आपण असं या प्रकारे झाकण ठेवायचं आहे आणि परत एकदा आपण झाकण काढून मिरचीची आपण जी चटणी केलेली आहे लसणाची ती हे करायची आहे, परत एकदा मिक्स करायची आहे. बाजूने मस्त तेल सुटलेलं आहे बघू शकताय. आणि आता ही आपली चटणी तयार झालेली आहे. एक दहा मिनटं दोनदा मी अशी वाफ दिलेली आहे, एकदम भारी अशी चटणी.
सर्व करून घेते. मस्त एका बाउलमध्ये चटणी सर्व केलेली आहे, गरमागरम चटणी. मस्त अशी चटणी तयार झालेली आहे आपली लसणाची चटणी. म्हणजे लसणीचा कांदा न वापरता लसणीची पात वापरलेली आहे मी यामध्ये. मस्त अशी चटणी, सुगंध घरभर असा सुटलेला चटणीचा, मस्त एकदम बघू शकते. कलर एकदम भारी आलेला, लाल भडक एकदम असा मस्त कलर आलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहणे मस्त राहा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि आत्तापर्यंत जी माझी व्हिडिओ बघितली त्याबद्दल धन्यवाद.
The world's greatest.